आणि आणखी एक मोठी बातमी आहे, भाजपचे नेते गिरीश महाजन हे सध्या वर्षा बंगल्यावरती दाखल झालेले आहेत. वर्षा बंगल्यावरती सध्या मुख्यमंत्री Eknath Shinde आहेत.
फडणवीसांकडून काय निरोप घेऊन आलेला आहात?
नाही, माझं फडणवीस साहेबांची मंदिरातलं दर्शन झालं तर भेट नाही. मी मी फक्त भेटायला चाललेलो साहेबांना.
गिरीशजी, देवेंद्रजींचे संकट मोचक आहात तुम्ही.
शिंदे साहब कोई नाराज नहीं है बिल्कुल. उन्होंने कल भी राजभवन पे भी कह दिया था, उसके पहले भी प्रेस लेके कह दिया था कि बीजेपी को उनका समर्थन है, वो कतई नाराज नहीं है, बिल्कुल खुश है.
पण अजूनपर्यंत मग ते अजूनपर्यंत शिवसेनेकडून का घोषणा केली जात नाही की ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत ते?
अभी वो इस बारे में मुझे मालूम नहीं है, मैं थोड़ी मुझे इस बारे में कुछ मालूम नहीं है, लेकिन मुझे लगता है मुझे लगता है मुझे लगता है कि एकनाथ जी शपथ आज लेंगे, उप मुख्यमंत्री करके शपथ लेंगे, ऐसे मुझे लग रहा है.
बघा, आता शपथविधीसाठी फक्त अडीच तास उरलेला आहे.
कोई नहीं, कोई टैक्टिस नहीं, कोई प्रेशर टैक्टिस नहीं है, बिल्कुल खुले दिल से वो आ रहे हैं.
गिरीशजी, तुम्ही काय मेसेज घेऊन आलेलात?
और हम लोग सब, हम तीनों पार्टी और पूरी mahayuti, कोई संकट मोचक नहीं भाई, इसमें क्या संकट मोचक की बात है?
तुम्ही मेसेज काय घेऊन संकट मोचक आहात तुम्ही. सर, मेसेज काय घेऊन आलेलात?
मुझे लगता है, मुझे बिल्कुल काही कुठलाही मेसेज नाहीये, कुठला मेसेज घेऊन मी आलेलो नाही.
सर, मेसेज काय घेऊन आलेलात?
मी फक्त एकनाथजींना भेटायला आलेलो आहे आणि आपण बघा, आपल्याला पाच वाजता कळेल, आपल्याला पाच वाजता सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल.
संकटमोचक आहात, संकटमोचक आहात तुम्ही. संकट जाणार काय?
Okay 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 bye. चला, काढ काढ काढ.
चलो, आता त्या हवालदाराच्या समोरच जाऊ शकत.
तर गिरीश महाजन मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करण्यासाठी सध्या वर्षा बंगल्यावरती आलेले आहेत. त्यांनी जी प्रतिक्रिया दिली त्यामध्ये त्यांनी कुठलाही राजकीय चर्चेचा उल्लेख केलेला नाहीये. Eknath Shinde यांची कुठलीही नाराजी नसल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे. परंतु Eknath Shinde यांच्या भेटीसाठी सध्या भाजपचे नेते गिरीश महाजन वर्षा बंगल्यावरती पोहोचलेले आहेत. मी कोणताही संदेश घेऊन आलेलो नाही असं देखील गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे. वर्षा बंगल्यावरती गिरीश महाजन सध्या दाखल झालेले आहेत आणि त्याआधी त्यांनी माध्यमांना जी प्रतिक्रिया दिली त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की मी कोणताही संदेश घेऊन आलेलो नाही. दरम्यान नव्या सरकारच्या शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. अशामध्येच भाजपचे आमदार आणि फडणवीसांचे निकटवर्तीय समजले जाणारे मिहीर कोटेचा यांच्याशी बातचीत केलेली आहे.